मी आरोही श्रीकांत कुलकर्णी, इयत्ता पाचवी, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी नेवाशी पुणे यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमधून गट क्रमांक तीन मधून मी सहभागी होत आहे. आ आज मी तुम्हाला शिवतांडव स्तोत्रामधील श्लोक क्रमांक एक आणि श्लोक क्रमांक सहा अर्थ सहित म्हणून दाखवणार आहे. शिवतांडव स्तोत्र म्हणजे भगवंत शंकर यांची स्तुती आहे. श्लोक क्रमांक एक. जटाटवी गलच्चल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्ब्यतांबुजंग तुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंद तांडवं तनोतु नः शिव शिवम्. अर्थ, जटांमधून वाहणाऱ्या पाण्याप्रमाणे ज्यांचा कंठ पवित्र आहे, फुलाच्या हाराप्रमाणे ज्यांचा गळा नाग सर्पाने सुशोभित आहे, डमरूमधून डमट डमट डमटचा ध्वनी निघत आहे, असे हे भगवान शंकर शुभ असे तांडव नृत्य करत आहे. ते आपल्या सर्वांना सुख संपन्नता देवो. श्लोक क्रमांक सहा. ललाट चत्वरज्वलल धनंजय स्फुलिंगबा निपीत पंचसायकं नमन्निलिम्बनायकं सुदामयुखलेखया विराजमान शेखरं महाकपाली संपदे शिरोजटालमस्तु नः. अर्थ, शंकरांच्या गुंतलेल्या जटांमधून आपल्याला सिद्धीची समृद्धी प्राप्त व्हावी. मस्तकावर जळणाऱ्या अग्नीच्या ठिणगीने ज्यांनी कामदेवाला भस्म केले आहे, जे सर्व देवलोकांचे स्वामी आहे, जे अर्धचंद्र धारण करून सुशोभित आहे. धन्यवाद.